तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी नोकरी कॉर्नर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, <clears throat> आपण जेवढ्या पण सेंट्रल गव्हर्नमेंटच्या, स्टेट गव्हर्नमेंटच्या किंवा ज्या अशा कंपन्या ज्या गव्हर्नमेंटचे लिंकिंग आहेत त्याच्या आपण व्हिडिओ भरती सुटल्या त्याचा व्हिडिओ टाकत असतो. आता ते मित्रांनो सेंट्रल गव्हर्नमेंटची भरती सुटली आहे, बँकेची भरती आहे. तर बऱ्यापैकी मित्रांनो बँकेची भरतीबद्दल जास्त करून मुलांना माहीत नसतं. तर बँकेची भरती मित्रांनो याबद्दल एकदम निवड प्रक्रियापासून तुम्ही भरती झाल्याच्यानंतर शेवट एंडिंगपर्यंत एकदम संपूर्ण माहिती मी व्हिडिओत कंप्लीट केलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो, एकदम तुम्हाला मी दुसरा व्हिडिओ बघायची गरज पडणार नाही. तुम्ही पूर्णपणे व्हिडिओ पहा, पगारापासनं प्रमोशनपासून अर्ज कधी करायचे, काय करायचे, एकदम डिटेल्स माहिती तुम्हाला मी सांगितले आहे मित्रांनो. पहा, Bank of Baroda LBO भरती 2025, Bank of Baroda LBO भरती 2025. आता काही जणांना प्रश्न पडला असेल, LBO काय आहे, कायची भरती आहे, नक्की काय विषय आहे, क्लिअर करतो मित्रांनो. पहा, आपण तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, जी पण भरती सुट्टी मित्रांनो त्या भरतीचा आपण GR टाकलेला असतो. आणि तुम्हाला पूर्णपणे ही भरती पाहिजे असेल आपल्या टेलिग्राम चॅनलवर जा, ते मित्रांनो मराठी नोकरी कॉर्नर हा सर्च करा, तर टेलिग्राम चॅनल तुम्हाला आपण पूर्णपणे GR टाकून देणार आहे, तिथे तुम्ही GR पाहू शकता. पण मित्रांनो भरती सुटली याचं एक प्रूफ म्हणून GRचा मी स्क्रीनशॉट तुम्हाला टाकून देतो. पहा, पदाचं नाव तपशील काय मित्रांनो, लोकल बँक ऑफिसर, LBOचा फुल फॉर्म मित्रांनो लोकल बँक ऑफिसर. ह्याच्या 2,500 जागा आहे मित्रांनो. या 2,500 जागा म्हणजे महाराष्ट्राला किती आहेत मित्रांनो, आणि महाराष्ट्रात परत कास्टनुसार डिवायडेशन आहे त्याचं, ते पण तुम्हाला पूर्ण क्लिअर करणार आहे मी. तरी पहा मित्रांनो, हे पहा, इथं आपलं 6 नंबरला महाराष्ट्र राज्य आहे. वॅकन्सीच्या महाराष्ट्राला 485, लोकल लँग्वेज ऑफ स्टेट आपल्या महाराष्ट्राची मातृभाषा मराठी आहे मित्रांनो. तर SC कॅटेगरीसाठी 72 जागा आहेत, ST कॅटेगरीसाठी 36 जागा आहेत, OBC कॅटेगरीसाठी 130 जागा आहेत, EWS कॅटेगरीसाठी 48 जागा आहेत, जनरलसाठी मित्रांनो 199 जागा आहेत. अशा टोटल मित्रांनो 185 जागा आहेत मित्रांनो. तर मित्रांनो ही पूर्णपणे पुढं out of which OC HIVID या टोटल 19 जागा आहे मित्रांनो. पण असं महाराष्ट्राला मित्रांनो जे 485 जागा आहेत तर कास्टनुसार डिवायशन कसं आहे तुम्हाला मी क्लिअर सांगितले. आणि हे मी काय माया मनाचं नाही मित्रांनो, GR मी त्यांची ऑफिशियल जी माहिती दिली तर ऑफिशियलचं मित्रांनो आपण स्क्रीनशॉट टाकला, जेणेकरून मित्रांनो ऑफिशियलमधली माहिती मित्रांनो तुम्हाला मी सांगतोय. तर मित्रांनो तुम्हाला सर्वात महत्त्वाचा प्रश्न पडला असेल, LBO म्हणजे काय, LBO काय असतं? तर पहा, LBOचा पूर्ण आता लोकल बँक ऑफिसर LBOचा फुल फॉर्म झाला. पुढं पहा, LBO म्हणजे नेमकं काय, LBOचा काय बाबा, LBO भरती सुटली पण LBO काय आहे ते ऐका मित्रांनो. बँक ऑफ बडोदाने ग्रामीण व अर्धशहरी भागामध्ये बँकिंग सेवा पोहोचण्यासाठी LBO पद निर्माण केले. या पदाचा उद्देश काय बघा, स्थानिक लोकांना त्यांच्या भाषेत आणि परिसरात चांगल्या सेवा देणे मित्रांनो.
उदाहरणार्थ मित्रांनो, LBO हाच आहे, जे आपले स्थानिक लोक आहेत, जे स्थानिक मित्रांनो बँकेचे कस्टमर आहेत, त्यांना उत्तमरित्या सेवा प्रोव्हाइड करणं, याची सेवा त्यांना देणं हेच LBOचं काम राहणार मित्रांनो. तर याची शैक्षणिक पात्रता मित्रांनो, कोणत्याही शाखेतील पदवी. हे मित्रांनो तुम्ही काही मित्रांचा माइंडसेट असा झाला आहे, बँकिंगची भरती म्हणजे फक्त कॉमर्स, तुम्ही कॉमर्स कॉमर्स तर आपल्याला इवन मी जेव्हा आता ग्रॅज्युएशनला होतो, 12वी 12वीला होतो, मला पण हेच ऐकायला वाटायचं, मग तुम्हाला बँकेला जायचं आहे कॉमर्स करा, ज्याचं कॉमर्स केलं तोच बँकेला जातो, आर्ट असं काही नाही मित्रांनो. आणि पूर्णपणे ज्यांनी सांगितले तुम्ही कोणत्याही शाखेतील पदवी असले पाहिजे, आर्ट्स, कॉमर्स, BSc, BCA, BBA, कोणत्याही तुम्ही फक्त कोणत्याही शाखेत तुमच्याकडे पदवी पाहिजे आणि तुम्हाला एक वर्षाचा अनुभव पाहिजे मित्रांनो. या एक वर्षाचा अनुभव असेल तर मित्रांनो हे एज्युकेशन कॉलेजमध्ये शैक्षणिक पात्रता आहे. याची निवड प्रक्रिया कशी होणार पहा. पहिली होणार तुमची ऑनलाईन परीक्षा, त्यात असणार 120 प्रश्न 20 मिनिटे, पुढं आपण त्या पाहणारच आहोत मित्रांनो, निवड प्रश्न सांगतो तुम्हाला. दुसरं स्थानिक भाषेची चाचणी LPT, म्हणजे मित्रांनो तुम्हाला तुम्ही स्थानिक भाषा येते का मित्रांनो? आता मित्रांनो आपला मेन LBOचा मेन उद्देशच काय आहे, जे स्थानिक लोक आहेत त्यांना मित्रांनो चांगली सेवा पुरवणे, आणि जर तुम्हाला स्थानिक भाषाच येत नसेल त्याचा उपयोग नाही ना, त्यासाठी तुमची LPT होणार. सायकोमेट्रिक टेस्ट मित्रांनो पुढं काय ते पण सांगतो. आणि ग्रुप डिस्कशन मुलाखत, हे मित्रांनो काय आहे, मुलाखत काय आहे, ग्रुप डिस्कशन काय आहे, हे पण मित्रांनो पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर पहा, पहिले आपण माहिती घेऊ ऑनलाईन परीक्षेची माहिती. एक्झाम पॅटर्न काय आहे, तर परीक्षा सुटली पण परीक्षा नक्की अभ्यास करायचा काय जेणेकरून आपलं सिलेक्शन होईल, त्यासाठी मित्रांनो पाहून घ्या. हे पहा, पेपर असणारी एक, प्रश्नांची संख्या 120, एकूण गुण 120, कालावधी 120 मिनिटे 2 तास मित्रांनो. तर हा प्रश्न प्रकार MCQ type paper असणार पूर्ण. तर भाषा पहा मित्रांनो, इंग्रजी आणि हिंदी, मराठी नाही. तर मित्रांनो पेपरची लँग्वेज राहणार मित्रांनो इंग्रजी आणि हिंदी, मराठी मित्रांनो नाही आहे, इंग्रजी आणि हिंदीमध्ये पेपर असणार मित्रांनो. त्याचप्रमाणे पहा मित्रांनो, ऑनलाईन टेस्टचा सिलेबस काय आहे तुम्हाला सांगितलं, GR मधला मी घेतलेले, माझ्या मनाचं काय ॲड केलं नाही, GR मध्ये त्यांनी सिलेबस सांगितलं तेच सांगितले. पहा मित्रांनो, इंग्लिश लँग्वेज 30 प्रश्न 30 मार्क 30 मिनिटे, जर मित्रांनो इंग्लिश माध्यम असणार आहे. बँकिंग नॉलेज दुसरा प्रश्न आहे, 30 प्रश्न 30 मार्क 30 मिनिटे आणि हिंदी आणि इंग्रजी दोन्हीमध्ये पण असणार मित्रांनो. त्याचप्रमाणे जनरल इकॉनॉमिक अवेअरनेस 30 प्रश्न 30 गुण 30 मिनिटे, ही पण हिंदी आणि इंग्रजीमध्ये असणारे माध्यम त्याचं. आणि मित्रांनो <clears throat> रिजनिंग अवेलेबिलिटी अँड क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडमधले मित्रांनो बुद्धिमत्ता आणि गणित, त्याच्या अर्धे बुद्धिमत्ताचे क्वेश्चन असणार, अर्धे बुद्धिमत्ताचे प्रश्न, अर्धे गणिताचे प्रश्न मित्रांनो. असं पहा, 30 प्रश्न 30 मिनिटे, 30 मार्काला 30 मिनिटे, असं मित्रांनो 120 प्रश्न असणार, 120 मार्क असणार मित्रांनो.
आणि टाईम असणार 120 मिनिटे. आणि मित्रांनो माध्यम परीक्षेचं दोन्ही पण राहणार आहे. इंग्लिशला फक्त मित्रांनो इंग्लिश राहणार आहे. हा मित्रांनो तुम्ही स्क्रीनशॉट मारून घ्या किंवा लिहून घ्या, कारण मित्रांनो हा खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. कारण तुम्हाला बँक भरती सुटली पण भरतीला अभ्यास नेमकं काय करायचं हे जर समजलं नाही तर त्यासाठी मित्रांनो त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा लिहून घ्या. पुढे बघा महत्त्वाच्या सूचना काय सांगितल्यात. निगेटिव्ह मार्किंग, प्रत्येक चुकच्या उत्तरासाठी 0.25 गुण वजा होणार मित्रांनो. मिनिमम कट ऑफ, प्रत्येक विषयात पात्र होण्यासाठी किमान गुण आवश्यक असतील मित्रांनो. सेक्शनल कट ऑफ 100% असणार आहे. क्वालिफाय नेचर होती हे स्कोअर मुलाखती पात्र ठरवतो. तर मित्रांनो याला फक्त क्वालिफाय असणार आहे मित्रांनो. त्यानंतर हे म्हणतात मुलाखती ॲड करणार, मुलाखतीचे आपण पाडणार आहोत, पण त्यांना क्वालिफाईंग नेचर असणार आहे. तर <clears throat> second criteria आहे मित्रांनो LPT. LPT म्हणजे काय मित्रांनो? पहा, LPT म्हणजे उमेदवारी स्थानिक भाषेतील प्रावीण्य, वाचन, लेखन, बोलणे, समजणे, तपासणी, चाचणी. मित्रांनो तुम्ही महाराष्ट्रात फॉर्म भरला आहे, तुम्हाला महाराष्ट्रात मराठी लिहिता आलं पाहिजे, वाचता आलं पाहिजे, तुम्हाला समजलं पाहिजे, समोरचं काय बोलतो ते समजलं पाहिजे मित्रांनो. त्याची तुम्ही तपासणी केली जाणार. ही चाचणी फक्त त्याच उमेदवारासाठी घेतली जाते ज्यांनी त्या संबंधित राज्यासाठी अर्ज केलेला आहे. तुम्ही मित्रांनो महाराष्ट्रासाठी अर्ज केलेला असेल तर मित्रांनो तुम्हाला मराठी भाषा आली पाहिजे. तुम्ही कर्नाटकसाठी अर्ज केला तर तुम्हाला कर्नाटकी आली पाहिजे. तुम्ही जर आंध्रासाठी अर्ज केला तमिळ आली पाहिजे, तेलुगू आली पाहिजे. तर तुम्ही हरियाणासाठी विविध राज्यात आहे मित्रांनो, गुजरात राज्यात अर्ज केला असेल तुम्हाला गुजराती आली पाहिजे. आपण <clears throat> basically महाराष्ट्रात जर राहतो आणि तुम्ही महाराष्ट्र राज्यासाठी जर अर्ज केला असेल तर तुम्हाला मित्रांनो मराठी लिहिता आली पाहिजे, वाचता आली पाहिजे, समोरचं काय बघते समजता आली पाहिजे मित्रांनो. त्यासाठी तुमची LPT चाचणी घेतली जाते. त्याला म्हणतात स्थानिक भाषेची चाचणी. LPT म्हणजे मित्रांनो हे तुम्हाला महाराष्ट्रासाठी फॉर्म भरला, मराठी लिहिता वाचता ही 100% आलीच पाहिजे, ह्याची चाचणी घेतली जाते तुमची. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल बाबा LPTमध्ये काय विचारलं शकतो आमचं, जर काही विद्यार्थी असतात त्यांना मित्रांनो LPTचा म्हणजे बँकिंगचा एक्झाम देत असेल त्यांना माहीत असेल, पण जे विद्यार्थी नवीन आहेत मित्रांनो, आता ग्रॅज्युएशन झाले किंवा ग्रॅज्युएशनच्या तयारीमध्ये आहेत त्यांना LPT म्हणजे काय आहे का मित्रांनो? वाचन, छोट्या परिच्छेदाचे वाचन करून अर्थ समजून घेणे, लेखन 2-3 ओळी किंवा लहान परिच्छेद लिहायला सांगतात मित्रांनो, बोलणे, सोप्या प्रश्न उत्तर देणे, समजणे, मराठीत प्रश्न विचारले जाऊ शकतात व त्यावर कृती करावी लागते. थोडक्यात मित्रांनो तुम्हाला मराठी लिहिता वाचता 100% आलंच पाहिजे. समोरचा व्यक्ती काय बोलतो तुम्हाला मराठी समजली पाहिजे. त्यात LPTमध्ये मित्रांनो तर तुम्हाला त्या तुमची ती टेस्ट का तुम्हाला मराठी लिहिता येते का, वाचता येते का, मराठी बोलता येते का, आणि समोरचं काय बोलतो हे तुम्हाला समजतंय का, हे तुमची ह्या थोडक्यात LPT चाचणी होणार मित्रांनो. तर पात्रासाठी काय आवश्यक बाबा, तुम्ही ज्या राज्यासाठी अर्ज केला आहे त्या राज्याची स्थानिक भाषा तुमचं चांगलं येणं आवश्यक आहे. महाराष्ट्रासाठी स्थानिक भाषा म्हणजे मराठी. जर उमेदवार LPTमध्ये नापास झाला तर तो पुढील टप्प्यास पात्र ठरणार नाही, जरी इतर सर्व टप्पे पास केले असतील तर. खूप महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, तुम्ही लेखी पास केली, सर्व इंटरव्ह्यू सगळं पास केला, पण तुम्ही जर LPTमध्ये फेल झाला असेल तर तुम्ही मित्रांनो तुमचं कधीच सिलेक्शन होणार नाही. कारण ही भरतीच मित्रांनो लोकल बँक ऑफिसरची आहे, कारण तुम्हाला स्थानिक भाषेचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे आहेत, त्यामुळे तुम्हाला ग्रामीणची स्थानिक भाषा 100% आली पाहिजे. आणि मित्रांनो त्यांनी GRमध्ये मेन्शन केले, जर तुम्हाला LPTमध्ये जो विद्यार्थी नापास होणार त्याला पुढची सगळ्या प्रश्न परीक्षा पास होऊ द्या, लेखी पास होऊ द्या, इंटरव्ह्यू पास होऊ द्या मित्रांनो, पण मित्रांनो जो LPT नापास झाला त्याचं सिलेक्शन 100% होणार नाही. तर ह्याचा विचार करा तुम्ही, LPT किती महत्त्वाची आहे मित्रांनो. LPT मला पास होणं 100% खूप आवश्यकच आहे. त्यानंतर मित्रांनो सायकोमेट्रिक टेस्ट म्हणजे काय? वा, सायकोमेट्रिक टेस्ट हे मनोवैज्ञानिक वैयक्तिक मूल्यांकन चाचणी आहे. मनोवैज्ञानिक म्हणजे तुम्ही मानसिकदृष्ट्या सुदृढ आहे का नाही मित्रांनो, समोरचा व्यक्तीच तुम्ही हे करताय का नाही, तुम्ही समोरचा व्यक्ती हे झाला तुम्ही त्याच्या रागात बोलताय, बँकेत खूप प्रकार घडतात मित्रांनो. पण पाहता तुमची वृत्ती, वर्तनशैली, निर्णय क्षमता, आत्मविश्वास, नेतृत्व क्षमता, टीमवर्क इत्यादी बाबी तपासल्या जातात. सायकोमेट्रिक म्हणजे मित्रांनो तुमची मानसिकदृष्ट्या ठीक आहे का नाही याची चाचणी केली जाते मित्रांनो. पहा, ही चाचणी का घेतली जाते तुम्हाला प्रश्न पडेल. पहा, LBO पदासाठी योग्य व्यक्तिमत्व असलेल्या उमेदवाराची निवड व्हावी यासाठी मित्रांनो Bank of Baroda यासाठी योग्य टीम प्लेअर, लीडर आणि संयमी अधिकारी शोधण्यासाठी. असं नाही मित्रांनो समाज व्यक्ती काय पण बोलते तसं नाही मित्रांनो, तुमचा संयम खूप महत्त्वाचा आहे. तुमचं कामच काय मित्रांनो, तर लोकांचे प्रश्नाचं मित्रांनो निवारण करणं. त्यामुळे मित्रांनो तुमची चाचणी केली जाते, त्यासाठी तुम्ही मेंटली खूप प्रिपेअर असणं खूप गरजेचं आहे मित्रांनो, कारण तुम्हाला स्थानिक तिथल्या लोकांच्या <clears throat> कस्टमरला चांगली सेवा पुरवायची, त्यामुळे ती मानसिकदृष्ट्या चांगलं असणं गरजेचं आहे, त्यामुळे ही चाचणी घेतली जाते. तर महत्त्वाचं मित्रांनो पहा, GD म्हणजे ग्रुप डिस्कशन. ग्रुप डिस्कशन म्हणजे काय असणार मित्रांनो, तुमचा 6 ते 7 मुलांचा ग्रुप केला जाणार, त्यात तुम्हाला एक विषय दिला जाणार, ते 6 ते 7 मुलांना त्या विषयावर तुम्ही चर्चा करायची मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला मित्रांनो प्रश्न विचारले जाणार. तर तुम्ही ग्रुप डिस्कशन काय केलं जातं मित्रांनो, तुम्ही बँकेमध्ये काम करणार असणार आहे, बँकमध्ये तुमचे इतर सहकारी पण असणार आहे, तर तुमचे मित्रांनो एखादा विषय असेल, काय बँकेची आर्थिक अडचण असेल किंवा वैयक्तिक मित्रांनो डेली रुटीन असेल, तर ते तुम्हाला मित्रांनो तुम्ही सहकारी तुम्ही समजून घेताय का नाही, तुमच्या इतर सहकारी तुमचे व्यवहार कसे आहे त्यासाठी पहा मित्रांनो आपण ऑफिशियल पाहू. ग्रुप डिस्कशन म्हणजे काय, 6 ते 8 उमेदवाराच्या गटात दिलेल्या विषयावर चर्चा करणे, बँक तुमच्या विचार मांडण्याची पद्धती, ऐकण्याची क्षमता, टीममध्ये काम करण्याचा दृष्टिकोन आणि नेतृत्वगुण तपासते मित्रांनो. तुम्हाला सांगितलं तेच मित्रांनो. पुढे पाहू ग्रुप डिस्कशनचा महत्त्वाचा मुद्दा काय आहे पहा, वेळ असणार आहे 10 ते 15 मिनिटं, उमेदवाराची संख्या असणार आहे 6 ते 7 मित्रांनो, 6 ते 8, 6 ते 7 प्रत्येक विद्यार्थी 6 ते 7 विद्यार्थी ग्रुप केला जाणार. ते पण विषय काय असणार, चालू घडामोडी, सामाजिक, आर्थिक, बँकिंग संबंधित. मित्रांनो तुम्हाला मी कल्पना दिली, ह्याचा असू शकतो विषय दुसरे पण नक्कीच येऊ शकतात. तर पहा सामान्य विषय होते पहा, डिजिटल इंडिया फायदे आणि तोटे, UPI भारताची आर्थिक क्रांती, <clears throat> महिलांचे आर्थिक सबलीकरण, बँकिंगमध्ये AIचा वापर, ESG environment social governance. मित्रांनो असे तुम्हाला मी थोडक्यात एक परिचय दिला, असे तुम्हाला विषय दिले जाऊ शकतात. त्यामुळे तुम्ही 6 ते 7 विद्यार्थ्यांमध्ये चर्चा करायची आणि त्याच्यावर मित्रांनो तुम्हाला प्रश्न विचारले जाणार, ते तुम्हाला उत्तर द्यायचे आहे.
तर मुलाखत पहा मित्रांनो, मुलाखत म्हणजे काय पहा, तुमचं वैयक्तिक मूल्यांकन, जेथे अधिकारी तुमचं ज्ञान, स्वभाव आणि बँकेसाठी उपयुक्त तपास. थोडक्यात काय मित्रांनो, तुम्ही बऱ्यापैकी विचारलं असेल, PSI interview असते, राज्यसेवेचा काय प्रश्न इंटरव्ह्यू असतो, UPSCला इंटरव्ह्यू असतो. इंटरव्ह्यू म्हणजे काय, 6 ते 7 अधिकारी बसले असणार मित्रांनो, त्यात तुम्हाला प्रश्न विचारले जाणार, त्या प्रश्नाचे तुम्ही उत्तर देणे, याला म्हणतात इंटरव्ह्यू. तर इंटरव्ह्यूचे मुख्य मुद्दे काय आहेत पहा मित्रांनो, वेळ असणारे 10 ते 20 मिनटं, माध्यम इंग्रजी, हिंदी, मराठी, परिस्थितीनुसार, ॲज ए सिच्युएशन मित्रांनो, सिच्युएशन कसे असतात त्यानुसार तुमचं असणार. प्रश्न स्वरूप पहा मित्रांनो, वैयक्तिक, शैक्षणिक, बँकिंग, चालू घडामोडी, या थोडक्यात तुम्हाला सांगितलं, पण इंटरव्ह्यूमध्ये काय प्रश्न विचारते त्यांनाच माहिती. थोडक्यात बँकिंग भरती, बँकेला इंटरव्ह्यू करून जायचं, चालू घडामोडी करून जायचं, शैक्षणिक, वैयक्तिक व <clears throat> पहा सर्वसामान्य मुलाखतीचे प्रश्न काय असणार, स्वतःचा परिचय द्या, Bank of Baroda. तर महत्त्वाच्या मित्रांनो पहा, GD म्हणजे ग्रुप डिस्कशन. ग्रुप डिस्कशन म्हणजे काय असणार मित्रांनो, तुमचा 6 ते 7 मुलांचा ग्रुप केला जाणार, त्यात तुम्हाला एक विषय दिला जाणार, ते 6 ते 7 मुलांना त्या विषयावर तुम्ही चर्चा करायची मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला मित्रांनो प्रश्न विचारले जाणार. तर तुम्ही ग्रुप डिस्कशन काय केलं जातं मित्रांनो, तुम्ही बँकेमध्ये काम करणार असणार आहे, बँकमध्ये तुमचे इतर सहकारी पण असणार आहे, तर तुमचे मित्रांनो एखादा विषय असेल, काय बँकेची आर्थिक अडचण असेल किंवा वैयक्तिक मित्रांनो डेली रुटीन असेल, तर ते तुम्हाला मित्रांनो तुम्ही सहकारी तुम्ही समजून घेताय का नाही, तुमच्या इतर सहकारी तुमचे व्यवहार कसे आहे, त्यासाठी पहा मित्रांनो आपण ऑफिशियल पाहू. ग्रुप डिस्कशन म्हणजे काय, 6 ते 8 उमेदवाराच्या गटात दिलेल्या विषयावर चर्चा करणे, बँक तुमच्या विचार मांडण्याची पद्धती, ऐकण्याची क्षमता, टीममध्ये काम करण्याचा दृष्टिकोन आणि नेतृत्वगुण तपासते मित्रांनो, तुम्हाला सांगितलं तेच मित्रांनो. पुढे पाहू ग्रुप डिस्कशनचा महत्त्वाचा मुद्दा काय आहे पहा, वेळ असणार आहे 10 ते 15 मिनटं, उमेदवाराची संख्या असणार आहे 6 ते 7 मित्रांनो, 6 ते 8, 6 ते 7 प्रत्येक विद्यार्थी 6 ते 7 विद्यार्थी ग्रुप केला जाणार. ते पण विषय काय असणार, चालू घडामोडी, सामाजिक, आर्थिक, बँकिंग संबंधित. मित्रांनो तुम्हाला मी कल्पना दिली, ह्याचा असू शकतो विषय दुसरे पण नक्कीच येऊ शकतात. तर पहा सामान्य विषय होता पहा, डिजिटल इंडिया फायदे आणि तोटे, UPI भारताची आर्थिक क्रांती, <clears throat> महिलांचे आर्थिक सबलीकरण, बँकिंगमध्ये AIचा वापर, ESG environment social governance. मित्रांनो असे तुम्हाला मी थोडक्यात एक परिचय दिला, असे तुम्हाला विषय दिले जाऊ शकतात. त्यामुळे तुम्ही 6 ते 7 विद्यार्थ्यांमध्ये चर्चा करायची आणि त्याच्यावर मित्रांनो तुम्हाला प्रश्न विचारले जाणार, ते तुम्हाला उत्तर द्यायचे आहे. तर मुलाखत पहा मित्रांनो, मुलाखत म्हणजे काय पहा, तुमचं वैयक्तिक मूल्यांकन, जेथे अधिकारी तुमचं ज्ञान, स्वभाव आणि बँकेसाठी उपयुक्त तपास. थोडक्यात काय मित्रांनो, तुम्ही बऱ्यापैकी विचारलं असेल, PSI interview असते, राज्यसेवेचा काय प्रश्न इंटरव्ह्यू असतो, UPSCला इंटरव्ह्यू असतो. इंटरव्ह्यू म्हणजे काय, 6 ते 7 अधिकारी बसले असणार मित्रांनो, त्यात तुम्हाला प्रश्न विचारले जाणार, त्या प्रश्नाचे तुम्ही उत्तर देणे, याला म्हणतात इंटरव्ह्यू. तर इंटरव्ह्यूचे मुख्य मुद्दे काय आहेत पहा मित्रांनो, वेळ असणार आहे 10 ते 20 मिनटं, माध्यम इंग्रजी, हिंदी, मराठी, परिस्थितीनुसार, ॲज ए सिच्युएशन मित्रांनो, सिच्युएशन कसे असतात त्यानुसार तुमचं असणार. प्रश्न स्वरूप पहा मित्रांनो, वैयक्तिक, शैक्षणिक, बँकिंग, चालू घडामोडी, या थोडक्यात तुम्हाला सांगितलं, पण इंटरव्ह्यूमध्ये काय प्रश्न विचारते त्यांनाच माहिती. थोडक्यात बँकेत तर मित्रांनो, आता आपण निवड प्रक्रियेची संपूर्ण प्रोसेस पाहिली. तर आता फायनल मेरिट कसं लागेल, फायनल सिलेक्शन कसं होईल, त्याचं एक तुम्हाला सांगतो. पहा, अंतिम गुणवत्ता यादी. ऑनलाईन एक्झाम फक्त क्वालिफाईंग आहे, फक्त पास होणे आवश्यक आहे. तुम्हाला ऑनलाईन एक्झाम फक्त पास व्हायची, त्यात काही मार्क पकडले जात नाही. पहा, GD आणि इंटरव्ह्यूसाठी एकत्र 100 गुण ठेवले आहेत. त्यापैकी 100 गुणांपैकी उमेदवाराचा स्कोअर ही फायनल मेरिट लिस्ट ठरवतो. त्याचं ग्रुप डिस्कशन आणि इंटरव्ह्यू असतो मित्रांनो, तो तुमच्या मित्रांनो फायनल तुमच्या अंतिम यादीत लिस्ट लागू शकते. तर तुमचं डिपेंड करतं, खूप महत्त्वाचं आहे ग्रुप डिस्कशन आणि मुलाखत या दोन्हींचं गुण एकत्रित करून तुमची अंतिम मेरिट लिस्ट लावली जाते, हे लक्षात ठेवा. ऑनलाईन एक्झाम, सायकोमेट्रिक टेस्ट आणि LPT यामध्ये जर एखाद्या टप्प्यात नापास झाला तर फायनल <clears throat> merit लिस्टमध्ये समावेश होणार नाही. तुम्ही ऑनलाईन एक्झाम नापास झाला तर फेल होणार, सायकोमेट्रिक टेस्टला नापास झाला फेल मित्रांनो, LPTला फेल झाला तर 100% नापास होणार. आणि फायनल सिलेक्शन ही इंटरव्ह्यू प्लस <clears throat> ग्रुप डिस्कशन कुणावर आधारित असते? तुम्हाला सांगितलं मुलाखत आणि मित्रांनो तुम्ही ग्रुप डिस्कशन जे केलेलं आहे त्याच्यावर तुमची फायनल मेरिट लिस्ट लागून जाते. आता पहा, फायनल सिलेक्शन नंतर काय पहा, मेडिकल एक्झामिनेशन, पात्र उमेदवारांचं वैद्यकीय तपासणी केली जाईल, मेडिकल होणार. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, सर्व कागदपत्राची पडताळणी केली जाणार. तुमचे डॉक्युमेंट सर्व करेक्ट आहेत का नाही मित्रांनो, तुम्ही काय त्यात फेरबदल केलेला आहे का नाही, संपूर्ण डॉक्युमेंटेशन होणार. तिसरं ट्रेनिंग अँड पोस्टिंग. ट्रेनिंगनंतर आपली गावी राज्यातील शाखेत पोस्टिंग होईल मित्रांनो. तुम्ही ज्या अप्लाय केले मित्रांनो Bank of Baroda विविध राज्यांमध्ये पोस्टिंग होणार तुमचं मित्रांनो. तुम्ही जो महाराष्ट्र राज्यात जर अप्लाय केला असेल तर महाराष्ट्र राज्यात विविध क्षेत्रात तुमच्या मित्रांनो पोस्टिंग होऊन जाणार. तर वयाच्या पहा मित्रांनो, 1 जुलै 2025 रोजी 21 ते 30 वर्ष जर मी कॅटेगरीमधून असाल तर कॅटेगरी SC किंवा ST या कॅटेगरीसाठी 5 वर्ष सूट दिली जाईल आणि OBC या कॅटेगरीसाठी 3 वर्षाची सूट दिली जाईल. त्याचप्रमाणे मित्रांनो नोकरी ठिकाण पहा, ऑल इंडिया. तुम्ही जे बघता महाराष्ट्रात फॉर्म भरला तर पूर्ण महाराष्ट्रात नोकरी ठिकाण राहणार. फी पहा, जनरल OBC आणि EW विद्यार्थ्यांसाठी 850 रुपये फी आहे. SC, ST, PWD आणि एक्स सर्व्हिसमॅन 175 रुपये मित्रांनो फी आहे. पगार पहा मित्रांनो काय सांगतोय, फार <clears throat> प्रत्येक विद्यार्थ्याला हा प्रश्न पडतो, भरती आहे सगळं ठीक आहे, मला पगार काय राहील? तर पगार मित्रांनो 85,000 प्लस आहे मित्रांनो. पगाराचे डिटेल्स पहा, व्हिडिओमध्ये सांगितले एकदा मित्रांनो, आपण एकदम त्याला डिझाईन केलेलं आहे तुम्हाला समजण्यासाठी. पहा, Bank of Baroda LBO भरती 2025 पगार माहिती पहा. पदे <clears throat> पगार असणार पहा, मूल वेतन बेसिक पे राहणार 48,480. महागाई भत्ता DA त्याच्यावर 12,000 ते 15,000 DA दिला जातो. घरभाडे भत्ता त्याला HRA म्हटलं जातं, 4,500 ते 7,000पर्यंत तुम्ही घरभाडे भत्ता, ते डिपेंड करतं तुम्ही कोणत्या शहरात राहता. पुणे, मुंबई, बेळगाव, चेन्नई, हैदराबाद या शहरात जास्त दिलं जातं मित्रांनो. XYZ एक त्याचा मित्रांनो क्रायटेरिया राहतो. शहर भरपाई भत्ता CCA त्याला म्हटलं जातं 1,000 ते 2,000 मित्रांनो. विशेष भत्ते ते इतर 8,000 ते 10,000. एकूण एकत्रित पगार ग्रॉस सॅलरी 80 ते 85,000 प्रति महा. महिन्याला मित्रांनो 80 ते 85,000 तुम्हाला महिन्याला सॅलरी पडणार.
इतर फायदे काय मित्रांनो? घरभाडे भत्ता, HRA किंवा बँकेचे घर, वैद्यकीय सुविधा स्वतः व कुटुंबासाठी, LIC guarantee, staff loan सवलत, home, vehicle etcetera, transfer plus travelling allowance भेटला जाणार, पेन्शन योजना, NPS त्याला म्हटलं जातं. दरवर्षी इन्क्रीमेंट आणि पद्धतीनुसार पगार वाढतो. दरवर्षी मित्रांनो तुमची इन्क्रीमेंट होणार. त्याचप्रमाणे प्रमोशन कसं असणार? तुम्हाला काय वेळ मला प्रमोशन आहे का नाही का आहे त्याच पदावर मला काम करावं, तसं काय मित्रांनो? प्रमोशन पहा कसं असणार आहे. पहा मित्रांनो, पहिलं होता तुम्ही <clears throat> LBO, त्याला लोकल बँक ऑफिसर म्हणणार. नंतर तुम्ही असिस्टंट मॅनेजर, त्यानंतर तुम्ही मॅनेजर होणार, त्यानंतर सिनियर मॅनेजर, चीफ मॅनेजर, त्यानंतर असिस्टंट जनरल मॅनेजर, त्यानंतर डेप्युटी जनरल मॅनेजर, त्यानंतर मित्रांनो आठवं पद आहे जनरल मॅनेजर पद तुम्ही जाऊ शकता टॉप मॅनेजमेंटला. पद कालावधी मित्रांनो, प्रथम पदोन्नतीसाठी किमान तीन वर्ष सेवा आवश्यक असते. बँकेच्या अंतर्गत लेखी परीक्षा मुलाखत यावर पदोन्नती दिली जाते. त्याची अंतर्गत लेखी परीक्षा बँकेची होते, त्यावर सुद्धा तुमचं प्रमोशन होऊ शकतं. कामगिरी आणि शिस्त यावर विशेष भर दिला जातो. तर पदोन्नती प्रकार कसा आहे? मेरिट चॅनल, उत्कृष्ट कामगिरीवर आधारित पदोन्नती दिली जाते. सिनियरिटी चॅनल, सेवा कालावधी प्लस पात्र चाचणी या आधारित पण मित्र तुमची प्रमोशन दिले जातं. LBO अधिकारी योग्य मेहनत, अनुभव आणि परीक्षेच्या आधारे AGM किंवा GMपर्यंत पदोन्नत होऊ शकतो. जनरल मॅनेजरपर्यंत जाऊ शकतो LBO एक अधिकारी. ही पदोन्नती प्रक्रिया बँकेच्या अंतर्गत धोरणानुसार वेळोवेळी बदलू शकते. काय विषय नाही. महत्त्वाचा तारखा पहा. अर्ज सुरू होणार मित्रांनो 4 जुलै 2025ला, अंतिम तारीख आहे 24 जुलै 2025. परीक्षेची तारीख मित्रांनो नंतर घोषित करण्यात येईल, आता काय तारीख दिलेली नाही. तर मित्रांनो, तुमच्या मनात बऱ्यापैकी मी सर्व डाऊट, सर्व म्हणजे सर्व डाऊट मी क्लिअर केले आहेत. ह्यातून तर माझ्याकडून काय एखादा राहिला असेल पॉईंट्स तर तुम्ही नक्कीच कमेंट करा, नक्कीच आपण तो पण क्लिअर करू कमेंट सेक्शनमध्ये कोण एक व्हिडिओ घेऊन. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.